महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नुकत्याच झालेल्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूर जणू भक्तिरसात न्हावून निघालं. पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येनं इथं भाविक दाखल झाले होते. विठ्ठलाच्या दर्शनापूर्वी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करण्याची परंपरा आहे. पण याच स्नानावेळी अनेक भाविकांना पाण्याचा अंदाज येत नाही आणि ते बुडू लागतात. अशा बुडणाऱ्या भाविकांचे प्राण वाचवण्यासाठी एक विशेष रेस्क्यू टीम चंद्रभागा नदीत अविरत काम करत आहे. आषाढी वारीच्या काळात भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेता चंद्रभागा नदीत विशेष काळजी घेणं आवश्यक ठरतं. याचसाठी एक प्रशिक्षित आणि सज्ज रेस्क्यू टीम नदीच्या काठावर व पाण्यात अहोरात्र कार्यरत आहे. आषाढी वारीसाठी पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांना चंद्रभागा नदीत स्नान करायचं असतं, पण अनेकदा त्यांना नदीच्या पाण्याची खोली किंवा प्रवाहाचा अंदाज येत नाही, ज्यामुळे ते धोक्यात येतात. अशा परिस्थितीत बुडणाऱ्या भाविकांना वाचवण्यासाठी आमची रेस्क्यू टीम 24 तास सज्ज असते, असं रेस्क्यू टीमचे प्रमुख रौफ पटेल यांनी सांगितलं. रेस्क्यू टीमच्या बोटी चंद्रभागा नदीत सातत्यानं पेट्रोलिंग करत असतात. नदीत स्नान करणाऱ्या प्रत्येक भाविकावर त्यांची करडी नजर असते. एखाद्या भाविकाला मदत लागल्याचं दिसताच किंवा पाण्यात बुडताना दिसताच टीमचे सदस्य तात्काळ तिथे पोहोचून त्याला सुरक्षित बाहेर काढतात. आतापर्यंत या टीमने नदीत बुडणाऱ्या अनेक भाविकांचे प्राण वाचवले आहेत. रेस्क्यू टीमच्या या कार्यामुळे पंढरपुरातील वारी अधिक सुरक्षित होत आहे, यात शंका नाही. भाविकांनी देखील आपली आणि इतरांची सुरक्षा लक्षात घेऊन काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. पाण्याचा अंदाज आल्याशिवाय खोल पाण्यात जाऊ नये आणि कोणतीही अडचण आल्यास तात्काळ रेस्क्यू टीमशी किंवा पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन रौफ पटेल यांनी केलं. चंद्रभागा नदीत भाविकांची काळजी कशी घेतली जात आहे आणि प्रशासनाची यासाठीची तयारी काय आहे, ही सर्व माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी. जाणून घेऊया थेट रेस्क्यू टीमचे प्रमुख रौफ पटेल यांच्याकडून.
नमस्कार, मी वजीर रेस्क्यू फोर्स अध्यक्ष रौफ पटेल. आषाढी वारी 2025 या निमित्ताने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सोलापूर यांच्या सूचनेने, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर यांच्या आदेशाने 26 ते 11 या कालावधीत वजीर रेस्क्यू फोर्समधील आपदा मित्र व आपदा सखी असे 70 जणांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील 5 बोटी आणि सोलापूर जिल्ह्यामधील 9 बोटी व इतर जिल्ह्यातील असे मिळून 22 ते 23 बोटी यांत्रिक बोटी इथं तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 5 बोटी हे कोल्हापूर जिल्ह्यातून मागवण्यात आलेले आहेत, जेणेकरून येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी व कुठल्याही चंद्रभागेत दुर्घटना होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन सुसज्ज आहे. आणि 26 तारखेपासून आजपर्यंत 8 एक लोकांना वाचवलेले आहे तिथली टीम. परत एक डेड बॉडी काढलेली आहे. आता आमच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपांच्या माध्यमातून, परत आपले सोलापूर आपत्ती व्यवस्थापनचे ढोले सराळ यांच्या माध्यमातून इथं फ्लोटिंग रोपचं आम्ही नियोजन केलेलं आहे. जे कंबर एवढं पाण्यात जाऊन की नाही आम्ही फ्लोटिंग रोप अशी एक 3 किलोमीटरची तयार करणार आहे. त्याच्या आत कुठलाही भाविक आत येऊ नये आणि त्याच्या आत आम्ही असणार आहे. 23 बोटी आणि 110 पोरं. ह्या दृष्टिकोनानं भाविकांची सुरक्षा, कुठलाही माणूस बुडू नये ह्या दृष्टिकोनानं आपण इथं सुरक्षा रक्षक आपली आपत्ती व्यवस्थापनाची नेमणूक केलेली आहे. जवळपास दगडी पूल ते गोपाळपूरपर्यंत हे आपल्या 23 बोटांचं नियोजन आहे. त्यानंतर ना पुढं जे धरण आहे दगडी पुलाच्या वरती, तिथे 5 बोटीचं नियोजन आहे. अशा टोटल की आपल्या NDRF आहे, वजीर रेस्क्यू फोर्स आहे, कोल्हापूरचे बाकीचे आणि दुसऱ्या टीम आहेत. त्यानंतर पुणे आपत्ती व्यवस्थापन आहे, तिथली स्थानिक नावाड्यांची टीम एक आहे, सोलापूर आपत्ती व्यवस्थापनाची टीम एक आहे. अशा माध्यमातून हे तर जवळपास 200 कर्मचारी तर आपत्ती व्यवस्थापनमध्ये सुसज्ज असणार आहेत.
एकंदरीत आषाढी वारीच्या या पवित्र सोहळ्यात भाविकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन आणि रेस्क्यू टीमची ही अविरत मेहनत कौतुकास्पद आहे. या आणि अशाच स्पेशल स्टोरीज तसेच देशभरातील महत्त्वाच्या बातम्या, राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाच्या अपडेट्ससाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.